हॅलो विद्यार्थी मित्रांनो, welcome to RLC Academy Nagpur. मित्रांनो, ITI झालेल्या, Polytechnic झालेल्या विद्यार्थ्यांकरिता रेल्वेमध्ये सर्वात मोठी नोटिफिकेशन आलेली आहे. एक सिंगल एक्झाम देऊन तुम्ही हा पेपर क्लिअर करू शकता आणि एक चांगल्या पे ग्रेडची सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला मिळू शकते. अशी ही नोटिफिकेशन आहे आजची. चला तर मग बघूया. आजची नोटिफिकेशन आहे रेल्वे टेक्निशियन, RRB technician या पदाकरिता. प्रत्येकालाच तुम्हाला या नोटिफिकेशनचा एक आयडिया आहे, अंदाजा आहे की रेल्वेमध्ये टेक्निशियन पदाची आणि लोको पायलट पदाच्या जागा कंटिन्युअस येत असतात. आधी ह्या जागा हर 4 वर्षांनी, 5 वर्षांनी येत होत्या, परंतु 2023च्या सर्क्युलरनुसार आता हर वर्षी ह्या रेल्वेच्या जागा येतील. त्याचमुळे आपण बघत आहोत की सध्या मागच्या वर्षीच्या लोको पायलटची सायकोटेस्ट येऊन ठेपली आहे आणि या वर्षीच्या टेक्निशियनची नोटिफिकेशनसुद्धा आउट झालेली आहे आणि लोको पायलटचे फॉर्म तुम्ही सर्वांनी भरले आहातच. तर ही एक रेल्वे टेक्निशियनची नोटिफिकेशन आहे की साधारणतः 6238 जागेकरिता ही भरती आहे. त्यासोबतच तुम्हाला त्याचा पे ग्रेड, पेमेंट वगैरे आसपास ॲव्हरेज तुम्हाला त्याचा आयडिया आहे. 45,000पर्यंत त्याची सॅलरी राहील. त्याची लास्ट डेट अप्लाय करण्याची 28 जुलै आहे आणि 28 तारखेपासून त्याचे फॉर्म चालू झालेले आहे. चला तर मग डिटेलमध्ये बघूया आजचा हा नोटिफिकेशन. सर्वात आधी तर मी काही डेट्स इम्पॉर्टंट आहेत ते सांगून देतो तुम्हाला की हा फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे 28 जुलै, संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो. परंतु 28 जुलैची वाट न बघता आधीच फॉर्म भरून घ्या, कारण की जेवढं लवकर भराल तेवढं बरं, कारण की लास्टमध्ये पुन्हा साईट हँग होऊन जाईल आणि बऱ्याच मुलांना फॉर्म भरता येत नाही. त्यासोबतच फी तुम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल आयडिया आहे की फी भरण्याची लास्ट डेट ही 30 जुलै आहे. त्याबद्दल फीज किती आहे, किती रिफंड आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना आयडिया असेल, नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये तो सर्व आयडिया तुम्हाला येईल. एनिवे, तर ही जे नोटिफिकेशन आहे यामध्ये दोन प्रकारच्या वॅकन्सीज आहे. एक आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल आणि एक आहे technician grade 3. Technician grade 1 ज्याच्या 183 जागा आहे आणि टेक्निशियन ग्रेड 3 6055, 6055 जागा आहे, ज्या स्पेशली असेल ITI विद्यार्थ्यांकरिता. सो एनिवे, अजून पुढे बघूया. अशा टोटल जागा किती आहे, 6238 जागेची नोटिफिकेशन आहे. यामध्ये जर पाहतो म्हटलं तर टेक्निशियन 1 हा जो एक पेपर आहे, जो टेक्निशियन 1 ज्या पेपरची गोष्ट करतात त्यामध्ये कुठले कुठले क्वालिफिकेशन पडतात, तर तुम्हाला माहीत आहे BSc सुद्धा चालेल, जे physics, electronics, computer science, IT किंवा इन्स्ट्रुमेंटेशन या सेक्शनमध्ये, किंवा BSc सुद्धा चालेल इन अदर या सब्जेक्टचे जे कॉम्बिनेशन आहे, किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असो, IT engineering असो, इन्स्ट्रुमेंटेशन असो, EXTC असो, ते सर्वजण अप्लाय करू शकतात, किंवा डिग्री इंजिनिअरिंगमध्ये कोण्या स्ट्रीममध्ये. तर ही जी एक नोटिफिकेशन आहे ज्यामध्ये टेक्निशियन ग्रेड 1 ही पोस्ट आहे, ही यावरील सर्व क्वालिफिकेशन असलेल्या विद्यार्थ्यांकरिता आहे. तर आपण सर्वजणच तिथे फॉर्म भरू शकता. आणि त्यासोबतच टेक्निशियन ग्रेड 3 इथे स्पेसिफिकली काय क्वालिफिकेशन आहे, 10th pass आणि ITI in relevant trade light. हे सर्व मी ट्रेडचे नावसुद्धा तुम्हाला सांगतो. तर ITIच्या बेसवरती सुद्धा तुम्हाला हा फॉर्म भरता येतो आणि प्युअरली ITIच्या बेसवरती असतो टेक्निशियन 3 या पदाचा फॉर्म.
त्यासोबतच टेक्निशियन 3मध्ये नेमके ट्रेड्स कुठले कुठले येतात, तर प्रत्येकाला माहीत आहे fitter, diesel mechanic, electrician, welder, turner, machinist, carpenter, refrigerator आणि एअर कंडिशनिंग या सर्व स्ट्रीममध्ये ज्यांनी ज्यांनी ITI complete केला असेल ते सर्वजण हा फॉर्म भरू शकतात. त्यासोबतच आता रेल्वे टेक्निशियनची जर आपण एज लिमिट पाहतो म्हटलं तर बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होतं की एज काय आहे किंवा एज भरपूर जण असं आहे की आमचं एज बसतच नाही रेल्वेमध्ये. तर आधीची जी पोस्ट आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल, जे ग्रॅज्युएट लोक भरू शकतात, त्याची 18 ते 33 वर्ष ही ॲव्हरेज म्हणजे ओपन कॅटेगरीकरता एज आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही 3 वर्ष जोडा तर OBC category, म्हणजे OBC कॅटेगरीचा साधारणतः 36 इयरपर्यंत फॉर्म भरू शकतो. SC कॅटेगरीमध्ये अजून 5 वर्षाचं एक्सटेन्शन तुम्ही फॉर्म भरू शकता. टेक्निशियन ग्रेड 3मध्ये 18 ते 30 वर्ष आहे, म्हणजे OBC category 33 आणि SC ST category 35 वर्षापर्यंत आपण हे फॉर्म भरू शकतो. त्यासोबतच हे रिलॅक्सेशनबद्दल जे मी तुम्हाला सांगत आहे, रिलॅक्सेशन प्रत्येक कॅटेगरीमध्ये तुम्हाला अप्लाय केलेलं आहे, त्या रिलॅक्सेशनचा हा चार्ट आहे. त्यासोबतच जर फीजबद्दल आपण पाहतो म्हणून तर प्रत्येकाला माहीत आहे की for SC ST candidate, PWM या फिमेल कॅन्डिडेट यांच्याकरिता फी किती आहे? 250. किती आहे? 250. ही सुद्धा एक्झाम दिल्यानंतर 250च्या 250 तुम्हाला वापस येईल. त्यानंतर 250 पूर्ण रिफंड असेल पेपरनंतर. आणि अदर कॅटेगरीकरिता 500 रुपये आहे. पेपर CBT 1 जसा कंप्लीट होईल तुमचा, त्यानंतर तुम्हाला 400 रुपये त्याचे वापस करण्यात येईल. इतकी साधी सिम्पल स्टेज असते यामध्ये की पेपरनंतर तुम्हाला सरळ 400 रुपये रिफंड केला जाईल. आता अजून काही गोष्टी बघूया की याचं नेमकं सिलेक्शन कशा पद्धतीने आहे. तर सिलेक्शनसाठी साधारणतः आणि सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट म्हणजे पेपरच. पेपर क्लिअर झाल्यानंतर एक साधी सिम्पल स्टेप आहे जी म्हणजे DV, document verification, त्यानंतर सरळ मेडिकल एक्झामिनेशन, या प्रोसेसने आपण जाऊ शकतो. टेक्निशियन या पदाकरिता चष्मा लागला असेल तरीसुद्धा चालतात, म्हणजे तुम्हाला त्याचं मेडिकल स्टँडर्ड माहिती आहे. जसं लोको पायलटला 6/6 vision is compulsory, ते असावंच लागतं, इकडे त्याची एवढी गरज पडत नाही. साधारणतः तुमचं या बेसिक क्वालिफिकेशनसुद्धा होऊन जाऊ शकतं. चला त्यानंतर आता बघूया सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पेपर पॅटर्न काय आहे. जर पहिली पोस्ट आपण कन्सिडर केली म्हणजे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल, या पोस्टमध्ये सुद्धा एकच पेपर आहे आणि टेक्निशियन 3 मध्ये सुद्धा एकच पेपर आहे, फक्त सिलेबसमध्ये थोडासा फरक आहे. जसं एक्झाम पॅटर्न काय आहे तर <coughs> 100 क्वेश्चन आहे. 100 क्वेश्चनमध्ये 10 क्वेश्चन तुम्हाला दिसत आहे जनरल अवेअरनेसचे 10 मार्काकरिता. दुसरं दिसत आहे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, म्हणजे रिझनिंगचा सेक्शन आहे, 15 क्वेश्चन 15 मार्ककरिता. त्यासोबत बेसिक कम्प्युटर अँड अप्लिकेशन हा एक सिलेबस 20 मार्काचा आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला आता बेसिक कम्प्युटरचं नॉलेज असायला हवं. हे नॉलेज तितकंच आहे जे तुम्ही MSCITमध्ये वाचलेलं आहे, MSCIT करताना तुम्ही जे पाहिलं आहे. त्यासोबतच मॅथमॅटिक्स म्हणजे ॲप्टिट्यूडचा 20 मार्काचा सेक्शन आहे 20 मार्काकरिता. आता बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग, हा जो सेगमेंट दिसत आहे 35 क्वेश्चन 35 मार्काकरिता, तर नॉर्मली इथे असं होईल की तुमच्या BHच्या पेन्सिलचे प्रकार किंवा तुम्हाला फिजिक्स कंप्लीट राहील, इंजिनिअरिंग सायन्समध्ये केमिस्ट्री राहील, बायोलॉजीचे काही प्रश्न येतील, काही इंजिनिअरिंग रिलेटेडचे प्रश्न येतील. असा हा 35 मार्काचा आहे. अशा पद्धतीने एक 100 मार्क्सचा पेपर आहे तुम्हाला सरळ. या पेपरला क्लिअर करून तुम्ही इझिली ती पोस्ट घेऊ शकता. 1/3 निगेटिव्ह मार्किंग असेलच. निगेटिव्ह मार्किंग असा कुठलाच पेपर नाही जिथे आता निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. हे जे तुम्हाला मार्क दिसतात, that is a minimum qualification percentage. 40%, 36%, याचा अर्थ 100पैकी 40 मार्क मिळाले म्हणजे नोकरी मिळणार का? नाही. तुमचे हायर मार्क रेकॉर्ड केले जातात, पण मिनिमम क्वालिफिकेशन हे मार्क आहे. याच्या खाली गेल्यानंतर समजून चला 100 जागा आहे आणि 100 मुलांचे किंवा 50 मुलांचे स्कोअर 40%च्या खाली आहे आणि फक्त 50च मुलांचे जास्त आहे, तर फक्त ते 50%च मुलं सिलेक्ट होतील. जे 40%च्या खाली आहे ते होणार नाही ओपन कॅटेगरीमधनं, असा त्याचा अर्थ होतो. त्यासोबतच जी दुसरी पोस्ट आहे ज्यामध्ये RRB technician, जे स्पेशली ITIच्या विद्यार्थ्यांकरिता आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ मी ITIच्या विद्यार्थ्यांच्या वरून डेडिकेट करून त्यांच्यासाठी पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगतोय. तर बघा, यामध्ये मॅथमॅटिक्स आहे तुमचं 25 प्रश्न. मॅथमॅटिक्स म्हणजे नेमकं काय आहे, तर अर्थमॅटिक आहे. अर्थमॅटिक म्हणजे percentage, profit loss, simple interest, compound interest जे आपण पाहतो, टाईम, डिस्टन्स, वर्क, हे सर्व गणित ज्यामध्ये येतात तो अर्थमॅटिक सेक्शन आहे. परंतु त्यासोबतच थोड्या प्रमाणात का होईना तुम्हाला ॲडव्हान्स मॅथ्ससुद्धा आहे. म्हणजे अल्जेब्राचे 1-2 प्रश्न येतील, ट्रिग्नोमेट्रीचा एखादा प्रश्न येतील, जिओमेट्रीवर एखादा प्रश्न येतील, एखादा 2D 3Dवरती येतील, जिओग्राफी याच्यावरती, अशा पद्धतीचे जे प्रश्न बनेल <clears throat> ते सर्व प्रश्न इथे बनतात. त्यासोबतच जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, पुन्हा रिझनिंग 25 मार्काचं आहे. तर रिझनिंग आणि मॅथमॅटिक्स हे किती मार्काचं आहे? 50 मार्काचं आहे. म्हणजे फार महत्त्वाचं सेगमेंट होतं. रिझनिंगमध्ये जर आउट ऑफच मार्क्स मिळायला हवे. त्यासोबत जनरल सायन्स, जनरल सायन्स म्हणजे काय, तर इथे तुम्हाला आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंट, हे 4 सब्जेक्ट. <coughs> याचे 40 मार्काचं वॅटेज आहे, 40 प्रश्न आहे त्याच्यावाले. सोबतच जनरल अवेअरनेस जे दिसत आहे तुम्हाला, जनरल अवेअरनेस म्हणजे पूर्णपणे करंट अफेअर्स नाही, यामध्ये 2-3 प्रश्न पॉलिटीचे येतात, 1-2 हिस्ट्रीचे येतात, 1-2 जिओग्राफीचे येतात, 3-4 प्रश्न करंट अफेअर्सवर येतात. असा मिळून हा जनरल अवेअरनेस बनतो. याचे 10 प्रश्न, असा टोटल तुम्हाला 100 मार्क्सचा पेपर आहे. एक पेपर क्लिअर करून आपण ही पोस्ट घेऊ शकतो. त्यासोबतच अजून सांगायचं झालंच, हे त्याचे पे ग्रेड ज्या पोस्ट करता तुम्ही प्रिपेअर करत आहात. टेक्निशियन ग्रेड 1 ही लेवल 5ची एक्झाम आहे, सो 29,200 to 92,000 हा त्याचा बेसिक पे ग्रेड आहे. आणि लेवल 2ची आहे टेक्निशियन 3, जी 19,900 ते 63,200 असा साधा इनिशियल पे ग्रेड आहे. म्हणजे इन हँड सॅलरी इकडे सुद्धा 40पर्यंत जाईल, इकडे सॅलरी तुमची 50-52पर्यंत जाईल, जी इन हँड सॅलरी तुम्हाला बनायला हवी. अशा पद्धतीची ही नोटिफिकेशन आहे. तर त्या सर्व मुलांसाठी ज्यांना घरून प्रिपरेशन करायचं आहे आणि असं वाटतं की घरूनच एक चांगला जॉब लागायला हवा आणि एक चांगल्या दर्जाचं प्रिपरेशन व्हायला हवं, त्यांच्या सर्वाकरिता मी एक बॅच लॉन्च करत आहे.
ALP आणि टेक्निशियन या दोन्ही पदाकरिता जे मुलं घरून प्रिपेअर करताय, कारण की तुम्ही प्रत्येकांनीच ALPचा फॉर्म भरला असेल, ज्याचा पेपर ऑक्टोबर महिन्यामध्ये येणार आहे आणि आता जो टेक्निशियनचा फॉर्म भरणार आहे तो नोव्हेंबर डिसेंबरला पेपर येणार आहे. सो तुमच्याकडे साधारणतः इथून सुद्धा 4-5 महिन्याचा कालावधी आहे आणि 4-5 महिन्याच्या कालावधीमध्येच तुम्ही ही एक्झाम क्रॅक करू शकता, त्याचा अभ्यासक्रम आपण करू शकतो. ती बॅच असेल या धर्तीवरती लोको पायलट बनूया लोको पायलटसोबत. माझं नाव राहुल गाडगे, मीच ती बॅच पूर्ण तुमची कंडक्ट करणार आहे. यामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन हर सब्जेक्टची, ॲप्टिट्यूड, रिजनिंग, त्यासोबतच GK GS हे पूर्ण सब्जेक्ट त्यामध्ये कव्हर केले जातील, जे तुमच्या घरूनच तुम्ही करू शकता. याच्या पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल बॅचमध्ये कुठला कुठला कंटेंट शिकवला जाईल, त्याच्यावरचं कसं प्रिपरेशन करायचं, त्याबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन असेल की एक्झॅक्टली मॅथमध्ये काय काय प्रिपेअर करणार आहोत. मी हे डिटेलमध्ये तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तुम्हाला रिजनिंगमध्ये नेमकं काय प्रिपेअर करायचं आहे, रिजनिंगमध्ये कुठले कुठले टॉपिक होतात, जे GS कसं काय प्रिपेअर करावं लागतं, GSमध्ये डिटेल टॉपिक काय असेल किंवा त्यानंतर फिजिक्समध्ये काय आहे, केमिस्ट्रीमध्ये काय, या सर्वांचा एक डिटेल व्हिडिओ मी नक्कीच लवकरात लवकर 1-2 दिवसात देईल. तुम्ही ती बॅच करून घरच्या घरी प्रिपरेशन करू शकता एका बेसिक फीजमध्ये. तुम्हाला त्याच्याबद्दल cut to cut syllabus wise ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वच्या सर्व मिळेल, खास करून मटेरियल आणि ते सुद्धा अपडेटेड 2025-26 करिता लागणार. सो भेटूया 1-2 दिवसामध्ये एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बघूया संपूर्ण सिलेबस या बॅच रिलेटेड. तत्पूर्वी सर्वांनी हा फॉर्म भरा. फॉर्म भरायला कुठल्याच प्रकारची गय करू नका. एका सिंगल एक्झामवरती इतकी चांगली नोकरी जी डिपार्टमेंटल वाईज तुम्हाला मिळेल आणि पुढे जे जाण्याचे चान्सेस आहेत ते इथे फार चांगले आहेत. Thank you, thank you so much.